रायप्पा महार हे छत्रपती संभाजी महाराजांचे एक शूर आणि निष्ठावान मावळे होते. सोळाशे एकोणनव्वद साली औरंगजेबाच्या मोगल सैन्याने संभाजी महाराज आणि कवी कलश यांना कैद केले होते. त्यानंतर त्यांना बेगमपुराजवळील वधगाव तळावर नेण्यात आले. संभाजी महाराजांची सुटका करण्याचा प्रयत्न काही मराठा वीरांनी केला आणि त्यामध्ये रायप्पा महार यांचे योगदान महत्त्वाचे होते. त्यांनी मोगल छावणीवर हल्ला करण्याची तयारी केली होती. रायप्पा महार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोगल सैन्यावर हल्ला करत संभाजी महाराजांना मुक्त करण्याचा प्रयत्न केला. मात्र मोगल सैन्य मोठ्या प्रमाणावर असल्याने हा प्रयत्न अयशस्वी ठरला. रायप्पा महार यांनी प्राणांची पर्वा न करता शौर्याने झुंज दिली. ते अत्यंत निडर होते आणि अखेरपर्यंत संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न करत राहिले. मात्र त्यांना मोगलांनी पकडले आणि क्रूरपणे ठार मारले. रायप्पा महारांचे बलिदान हे मराठा इतिहासातील एक महत्त्वाचे पर्व आहे. त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या छत्रपतीसाठी लढण्याचा निर्धार दाखवला. त्यांच्या शौर्याची आठवण आजही मराठा इतिहासात अमर आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय.